माघी गणेशोत्सवासाठी महडमध्ये चोख नियोजन, भाविकांच्या स्वागतासाठी श्री गणपती संस्थान सज्ज. अष्टविनायकापैकी एक असलेल्या महडमध्ये वरद विनायकाच्या माघी गणेशोत्सवासाठी श्री गणपती संस्थानने जोरदार तयारी केली आहे. 6 दिवस महाडमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून 1 फेब्रुवारीला गणेश जन्माच्या मुख्य सोहळ्याची महापूजा जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली आहे. संस्थांच्या कार्याध्यक्षा मोहिनी मंदार वैद्य यांच्या हस्ते श्रींची महापूजा करून या उत्सवाचा शुभारंभ गुरुवारी करण्यात आला. भजन, कीर्तन, हरिपाठ, आरती, पालखी, प्रदक्षिणा, हास्यप्रयोग, खेळ पैठणीचा, ललिताचे कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांनी गणेश जन्माचा सोहळा रंगणार आहे. वरद विनायकाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्याने भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून श्री गणपती संस्थान सज्ज झाले आहे. महामार्गापासून भाविकांना आणण्यासाठी वाहनांची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती संस्थांच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी दिली आहे.
आपण आज अष्टविनायकापैकी मानाचा चौथा मानला जाणारा गणपती म्हणजे वरद विनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथे श्री गणपती संस्थान महडतर्फे माघी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. यंदा तो 30 तारखेपासून म्हणजे 30 जानेवारी 2025 ते 4 फेब्रुवारी 2025च्या पहाटेपर्यंत उत्सव साजरा केला जाणार आहे. उत्सवामध्ये सर्व भाविकांची सगळी व्यवस्थित सोय राखली जाणार आहे आणि त्यांची काही गैरसोय होणार नाही अशी आपण काळजी घेतली आहे. मग त्यामध्ये पाण्याची सेवा, पोलिसांचा बंदोबस्त, ॲम्ब्युलन्स सेवा, मोफत रिक्षा सेवा अशा सगळ्या सुविधा आपण उपलब्ध केल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्यासाठी, सर्व ग्रामस्थांसाठी आणि सर्व भाविकांसाठी आपण एवढे संपूर्ण उत्सव काळामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. त्यामध्ये आज 30 तारखेला कथ्थक नृत्याचा गणपती भक्तीवर आधारित कार्यक्रम आहे. याल तर हसा असा एक हास्यप्रयोग आहे, एक लोकनृत्याचा कार्यक्रम आहे आणि मेन जन्माच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला रात्री ग्रामस्थांसाठी आपण खेळ पैठणीचा असा कार्यक्रम आयोजिला आहे आणि त्यावेळेला प्रख्यात सिनेकलाकार श्रुती मराठे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत.
भाविकांसाठी पिण्याचे पाणी, प्रथमोपचार केंद्र, उन्हापासून बचाव व्हावा यासाठी मंडप अशा अनेक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त आणि भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून संस्थांचे सेवक महोत्सव काळात सज्ज असणार आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.